महामाया निळावंती या कादंबरीचा पुढील भाग विश्वचक्र. मध्यान्ह उलटून बराच वेळ झाला. एक एक तास महत्वाचा होता. कुशल रायकरी देवळीच्या घड्याळाच्या वेगाने धावणाऱ्या तास काट्याकडे सारखा पाहत होता. विक्रम विभूतेने काल सांगितलं होतं, दुपारपर्यंत मी आलो नाही तर आनंदाच्या मृतदेहाचा अंतविधी कर. पण विक्रमने दिलेली वेळ टळून गेली होती. कुशल आणि आशा काहीही न बोलता अंगणात बराच वेळ तसेच बसून राहिले. दोघांच्याही नजरा एकटक डोंगराच्या त्रिकुटाकडे पाहत होत्या. सातगिरी पलीकडून डोकावणाऱ्या बुटक्या तामगिरी डोंगरावर काहीतरी हालचाल दिसेल याची दोघेही वाट पाहत होते. मध्यरात्री आशाने नलूला आंघोळीसाठी पाणी आणून दिलं. नलू आंघोळीसाठी गेली तेव्हा, पाठीला साबण लावून देऊ का बाई तुला? आशाने विचारलं. नलूच्या पाठीला आजपर्यंत कोणीच साबण लावून दिला नव्हता. नलूने होकार दिला. आशाने मोरीत येऊन तिच्या पाठीला साबण लावून दिला. तिच्या चेहऱ्यालाही साबण लावून खसाखसा घासून मस्त गरम पाण्याने आंघोळ घातली. नलूला खूप छान वाटलं. अनाथालयात याआधी अशी प्रेमाने कोणीच आंघोळ घातली नव्हती. आशेने नलूला आंघोळ झाल्यावर केस वाळवायला अंगणात उन्हात बसवलं. तिचे केस टॉवेलने झटकून देऊ लागली. नलूचे डोळे सातगिरीवरून खाली उतरणाऱ्या वाटेकडे पाहत होते. विक्रमचा डोंगर उतरणारा काळ्या रेनकोटचा आकार कुठल्या तरी क्षणी दिसेल ही आस तिच्या डोळ्यात साचली होती. दुपार जशी आवरत चालली तशी विक्रम विभूतेची परत येण्याची शक्यता लोप पावत गेली. तणावाला कंटाळून कुशल शेवटी नलूला बोरजाळीत घेऊन गेला. जाळीतली बोरं हिरवी कच्ची होती. दोघांनी मिळून तिथे ओंजळभर बोरं तोडून जमा केली. ओंजळ भरून खाली सांडू लागल्यावर रुमालात ठेवायला सुरुवात केली, पण वेळ पुढे सरकत नव्हती. कुशलची चलबिचल वाढली. तो अजून बोर तोडू लागला, पण नलूने त्याला थांबवलं. एवढी बोरं पुरतील ना आपल्या चौघांना? नलू म्हणाली. जास्त काढलेले काय वाईट, काढ अजून, कुशल म्हणाला. नको, आपल्या चौघांना पाहिजे तेवढेच तोडू ना बोरं, जास्त कशाला तोडायचे? नलूला सगळं गरजेपुरतंच हवं होतं. गरजेपलीकडची भूक आणि स्वार्थी इच्छा तिच्या स्वभावात नव्हती. विक्रमच्या अगदी विरुद्ध. बोरं खायला घरी चार माणसं जमणार का त्याची शाश्वती कुठे होती? विक्रम विभूते जर आला नाही तर ही बोरं तिघांमध्ये संपवावी लागतील हे कुशलला दिसलं. पप्पा येतील बोरं खायला, नलू म्हणाली. तिच्या एवढ्याशा मनात सुरू असलेल्या विचारांचा थांग लागणं कुशलसाठी अशक्य होतं.
पण आपल्याला आणि तुझ्या पप्पांना एवढे बोरं पुरले नाही तर? तर मग रात्री पप्पांना इथे घेऊन येऊ बोरं तोडायला. पांढऱ्या धुक्याने झाकून टाकलेल्या अस्पष्ट हिरव्या डोंगराकडे पाहत नलू म्हणाली. डोंगराचा माथा धुक्यात गायब झाला होता. विक्रम विभूतेचे शेवटचे शब्द तिनेही ऐकले होतेच. जर तो नाही आला तर कुशल रायकरी पेटीतल्या शवाला स्मशानभूमीत नेऊन जाळणार हे तिला माहीत होतं. तिच्यासाठी हे सर्व काही अंडू कुत्र्यासाठीच घडत होतं. आता विक्रमने जंगलातून गावात परतण्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून होत्या. रातच्याला नाही येता यायचं बोरं तोडायला, कुशल म्हणाला. का बरं? नलूने विचारलं. रातच्याला झाडं उठतात, दिवसा झोपतात, रातच्याला जागतात. जर रातच्या टायमाला बोरं तोडली तर दुखल ना झाडाला. झाडाला खरंच दुखतंय? मग काय तवा, जीव नसतो वय झाडांना? त्याच्या अंगावर काही तोडलं तर दुखणार नाही वय, कुशल म्हणाला. नलूला त्यावर विश्वास बसणार नव्हता, पण तरी तिने झाडांना खरंच जीव असू शकतो का हा विचार करू लागली. दादा, उद्या सकाळी येऊ मग पप्पांना घेऊन. सकाळी झाडांना दुखणार नाही ना? हो ना? त्यानंतर तिने एकही बोराला हात लावला नाही. कुशलला नलूकडे बघवल्या जात नव्हतं. कळवळ अगदी छातीत भरून दाटून आला. जड जड वाटू लागलं. कुशल तिला परत घरी घेऊन आला. आशाने नलूला सगळ्या बोरामधली गोड हिरवी बोरं कशी शोधायची हे सांगितलं. दोघे मिळून छिद्रे पडलेली खराब बोरं मोरीमागच्या जाळीत फेकू लागल्या. चांगली बोरं बाजूला काढून ठेवू लागल्या. नलूने विक्रमसाठी चांगली जाड बोरं बघून बाजूला ठेवली. कुशलला नलूच्या विश्वासाचं आश्चर्य वाटत होतं. दिवस कलत चाललाय आणि पोरगी निगूत धरून अजूनही बापाची वाट बघते हे पाहून त्यालाही धीर आला. नलू बोरं रुमालात गुंडाळून उठली आणि मोरीजवळ गेली. मोरीमागे फेकलेल्या किडक्या बोरांना शोधलं. मुंग्यांचं वारूळ होतं तिथे. मग मोरीजवळच उकीडवी बसून जमिनीवर डोळे बारीक करून कसलं तरी निरीक्षण करू लागली. तिचा फ्रॉक मागून चिखलात भरला. जमिनीवर तिचा आवडता प्रकार दिसता तिला बाजूला मुंग्यांची रांग दिसली. सरळ ओळीने जाणाऱ्या सैनिकी मुंग्या होत्या त्या. मुंग्यांपैकी कोणीही चुकत नव्हतं. आपल्या रस्त्यावर चालणं आपल्या नियतीतच आहे असं समजून चालत होत्या त्या. सकाळपासून तिला अंगणात मुंग्या दिसत होत्या. आता तिला त्यांचं वारूळ सापडलं होतं. सूर्य हळूवार सह्याद्री पल्ल्याड गेला आणि आभाळाचा रंग नारंगी झाला. कुशलचा स्वतःवर ताबा सुटायला सुरुवात झाली.
मुंग्यांच्या घराचा शोध लावलेल्या नलूला आपल्या घराची आठवण येत होती. विक्रमची आठवण येत होती. विक्रमला घेऊन तिला पुन्हा आनंदा भैयाकडे जायचं होतं. त्याच्यासोबत खेळायचं होतं. कुशलला राहावलं नाही. फिकीर करू नको बाळा, तुझे पप्पा येतील परत हा. नलूने आकाशात नजर फिरवली. नारंगी झालेल्या आकाशाचा अर्थ तिला कळला होता. माझे खरे पप्पा नाही आहे ते. कुशलला आश्चर्य वाटलं. कोण मग खरे पप्पा? खरी आई कोण? नाही माहिती. विभूतेच्या घरात यायच्या आधी कोणीतरी आई पप्पा असतील ना तुझे? नाही आहे मला आई पप्पा, अनाथ आहे ना मी. मला म्हातारी आजी बोलली. नलू एवढं बोलून थांबली. काय बोलली आजी? त्या दिवशी ना म्हातारी आजी मला यांच्याकडे घेऊन आली. आजी म्हणाली, आजपासून हेच तुझे पप्पा. त्यांना खऱ्या मुलीसारखं जीव लाव हं. नंतर आजी जायला निघाली तेव्हा मी गेले तिच्याकडे. तिला सांगितलं मी की पप्पांना मी नाही आवडले, ते नाही बोलत माझ्याशी. मग ती बोलली, कोणी त्याच्यावर जीव लावायची त्याला सवय नाहीये, पण तू त्याच्यावर जीव लाव हं बाळा. आता मी जीव लावतीये पप्पावर. एक दिवस ते पण जीव लावतील ना माझ्यावर. सूर्यास्ताच्या वेळी नलूच्या शब्दांनी कुशलला काळीज हलल्यासारखं झालं. उठून त्याने सरळ बैलगाडी जुंपली. आशेने यावेळी त्याला थांबवलं नाही. बैलगाडीच्या जूखाली ठेवलेली वंशपरंपरागत तलवार काढून त्याने हाताखाली ठेवली. विक्रम विभूतेला त्याच्या मुलीकडे परत आणायचा दृढ निश्चय करून त्याने बैलगाडी डोंगरावर चढवली. आशा उंबरठ्यावर बसून लहान होत जाणाऱ्या बैलगाडीकडे पाहत राहिली. अधूनमधून उंबऱ्यात ठेवलेल्या घोड्याच्या नालेला आपल्या हाताने कुरवाळीत राहिली. नलू डोंगरापलीकडे अस्तावणाऱ्या सूर्याला हात जोडून डोळे मिटले. देवा, पप्पांच्या शिवाय कोणी नाहीये मला. त्यांना माझ्याजवळ परत येऊ दे. महामाया निळावंती या कादंबरीचा पुढील भाग स्मशानातील राख ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.